नगरपालिका हाय हाय, मुख्याधिकारी हाय हाय, पांचालची संस्था हाय हाय, भूषणला न्याय मिळालाच पाहिजे.
भालेराव यांनी अ, आमरण उपोषणाचा इशारा दिला आणि ते आमरण उपोषणाला देखील बसलेले आहे, तर काय अधिक माहिती द्याल?
या ठिकाणी भूषण भालेराव या ठिकाणी उपोषण करते भूषण भालेराव यांच्यावरती या नगरपालिकेचा घनकचऱ्याचा ठेकेदार यांनी कोणतीही सूचना न देताना त्यांना कामावरून काढण्यात आलेलं आहे. आणि त्यांचे आजोबा वारलेले, त्याच्यासाठी त्यांनी दोन तीन दिवस सुट्ट्या केलेल्या, हे कारण देऊन त्यांना कामावरून काढण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी जे ठेकेदाराचं चाललेली दादागिरी, ठेकेदाराची चाललेली हुकुमशाही, ही हुकुमशाही बंद करण्यासाठी भूषण भालेराव हे उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि वेळोवेळी ज्या ज्या वेळेस गोरगरिबांवर आणि कामगारांवर अन्याय अत्याचार झालेला आहे त्या त्या वेळेस वंचित बहुजन आघाडी पुढे आलेली आहे, त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेली आहे. या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, असे माजलेले ठेकेदार आणि माजलेले जे त्यांचे ठेकेदारांचे जे मॅनेजर नाही कॉन्ट्रॅक्टर आणि जे त्यांचे जे मुकादम यांच्यावर त्यांनी कारवाई करायला पाहिजे आणि यांचे ठेके रद्द करायला पाहिजे आणि चांगले ठेकेदार या ठिकाणी आणले पाहिजे. कारण की हे लोक जे काम करतात खरोखर यांचे अभिनंदन कौतुक केलं पाहिजे, कारण की घाणीमध्ये काम करतात ते आणि गटारामध्ये उतरून कामं करतात. कोणत्या प्रकारचे यांना कपडे दिले जात नाही, शूज दिले जात नाही, यांना कुठली सुविधा दिली जात नाही, जसं पी एफ असेल, ई सी एस असेल, तो पेमेंट स्लिप असेल, अशा कोणत्याही सुविधा त्या ठेकेदारांनी दिलेल्या नाहीत. तर या ठिकाणी मी शिवना सांगू इच्छितो की तुम्ही यामध्ये लक्ष घालून या कामगारांवर होणारा अत्याचार, अन्याय अत्याचार थांबवून ठेकेदार बदली करून त्या ठिकाणी चांगला ठेकेदार देण्यात यावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडी यापुढे तीव्र आंदोलन छेडेल.
भूषण भालेराव यांना जर न्याय मिळाला नाही तर वंचित बहुजन आघाडीतर्फे काय कोणत्या प्रकारचे त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न राहील?
भूषण भालेराव यांना न्याय मिळाला नाही तर वंचित बहुजन आघाडी यापुढे उपोषणाला या ठिकाणी आमरण उपोषणाला बसेल.
काय सांगाल, आज भूषण भालेराव यांच्या आमरण उपोषणाला तुम्ही पाठिंबा देखील दर्शवला आहे, काय सांगाल?
भूषण भालेराव माझा मुलगा आहे, तो त्याचे वडील नऊ वर्षापूर्वी ऑफ झालेले आहेत आणि घरातला तो मोठा आहे, त्यामुळे घराची जबाबदारी त्याच्यावरती आहे. जवळजवळ अठरा एकोणीस पासून तो या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतोय बदलापूरला, वॉर्ड नंबर तीन मध्ये.
इथं इथं समोर समोर आणि हा झेरॉक्सवाल्याच्या समोर उपोषणाला बसले.
तेव्हापासून तो अगदी कोरोनाच्या काळापासून एकही दिवस रजा न घेता त्याने सतत काम केलेलं आहे.
हा बसलं या इथं.
परंतु आता गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार बावीसला जेव्हा त्यांचा दिवाळीचा बोनस आला आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला किंवा ठेकेदाराला न सांगता तो बोनस बँकेतनं काढून घेतला, तेव्हापासून हे लोक त्यांच्यावरती राग करायला लागले. कारण त्यांनी जो पगार पेमेंट येत होता, यांची पगार पेमेंट त्यांच्या खात्यावरती जमा व्हायचे, परंतु यांना मोजके पैसे दिले जायचे. यांची साईन घेऊन, यांचा चेक घेऊन पैसे काढून घ्यायचे आणि यांना कॅश सहा सात हजार रुपये देत होते आणि त्यात काही पुरे पडत नाही, आम्हाला पगार वाढवून द्या म्हणून यांनी सगळ्यांनी सांगितलं, परंतु त्यांनी काही पगार वाढवलेले नाही. आणि जेव्हापासून ते पगार बँकेतनं काढून घ्यायला लागले तेव्हापासून त्याच्यावरती तो डोळ्यात आला आणि त्याच्या मागे ते त्रास देणं त्यांनी सुरू केलं.
बोल, दिला का सिलेंडर? हा, मग पाठवतो यांना.
ज्या कामगारांना गेल्या वर्षापासून ज्या कामगारांना दोन वाजता म्हणजे सकाळी सातला बोलावून तीन वाजेपर्यंत त्यांना सुट्टी करत होते, याला चार साडेचार पर्यंत थांबवून घ्यायचे. म्हणजे असं त्याचा मानसिक छळ हे लोक करत होते. कारण आता ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन हजार तेवीसला अकरा ऑक्टोबरला माझे काका म्हणजे त्याचे आजोबा ऑफ झाले कारणाने आम्ही गावी गेलो होतो. दोन दिवस तो काही कामावर गेलेला नाही आणि दोन दिवस न गेल्यामुळे तिसऱ्या दिवशी तो कामावर गेला तर त्याला सांगितलं की तुला पाच मिनिटं लेटच झालेली आहे, तू घरी जा.
जरा पुढं घे ना.
तो बदलापूर स्टेशन पासून तो एरंदाड गावामध्ये चालत जातो आणि चालत येतो. गेल्यानंतर त्याला सांगितलं येऊच नको, तीन दिवस झाले तू कामावरच येऊ नको. आज तीन महिने झाले पत्रव्यवहार चालू केलेले आहे, परंतु त्याला कामावर घेतलेलं नाहीये. याचं काय कारण असू शकतं? तर त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी किंवा यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे पांचाळ गृहनिर्माण संस्था, पांचाळ मजदूर सहकारी संस्था आहे, या संस्थेनं त्यांना कामावर ठेवलेलं आहे, परंतु पगार वेळेवर न दिल्यामुळे लोकांचे हाल होत आहेत आणि आमचे पर्सनली हाल होतात आहे. कारण तीन महिने पगार नाहीये तर तो काय खाणार आहे? तो घरातला मोठा मुलगा आहे, कर्ता पुरुष आहे आणि त्यामुळे त्याला घराची जबाबदारी आहे. आणि जर म्हणत असतील की तो रजा घेतो किंवा हे करतो, तर तुम्ही त्याचं दोन हजार एकोणीस पासूनचं रेकॉर्ड बघा आणि तेव्हापासूनची त्याची किती रजा आहेत ते सगळ्या हजेरी पटावरती बघा की त्याच्या खरोखर रजा आहेत का. त्याची एकही रजा नाहीये. इव्हन त्याने रविवारी सुद्धा काम केलेलं आहे, याची दखल घेतली जावी. आणि आता तीन महिन्यापासून तो घरी आहे, त्याचा पगार सुद्धा त्यांनी द्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करते. आणि ज्यावेळी तो कामावर येईल तेव्हा कुठल्याही प्रकारचा त्याला त्रास देऊ नये किंवा तो आपल्या आपल्या प्रयत्न तो कुठेही कोणाला सांगण्या इतपत मोठा नाहीये, तो काही मोठ्या हुद्द्यावर नाहीये, तर लोकांनी त्याचं ऐकावं. तर लोकांनी त्याचं का ऐकावं? आपापल्या पद्धतीनं आपण आपलं काम करावं, याच पद्धतीचा या इथे मी सल्ला देईल. आणि मी त्याची आई आहे म्हणून मला खूप या ठिकाणी त्रास होतोय. तीन दिवस झाले त्याला अन्न पाणी नाहीये, पाणी सुद्धा घेतलेलं नाहीये. आणि उद्या जर त्याच्या शरीराला काही इजा झाली तर मी शांत बसणार नाही. मी कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलेल आणि मी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी देत आहे नगरपालिकेच्या समोर. याची दखल त्यांनी घेतली जावी. कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर हा पुढचा माझा पाऊल असेल, तर ही याची दक्षता घेऊन मी इथेच थांबते. जय भीम.
भालेराव हा माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे.
आणि आमचा सर्वांचा त्याला पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याच्यावरती अत्याचार होतात ते थांबले पाहिजे. आमचा राग कोणावरच नाही, आम्हाला फक्त काम पाहिजे त्याच्याकडून. त्याला त्यांनी नोकरी द्यावी, त्याचा आहे तो पगार त्याला द्यावा आणि त्याची छळवणूक त्यांनी थांबवावी, एवढीच अपेक्षा.
नमस्कार, जय भीम. अ, भूषण भालेराव यांचा आज अ, उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि अ, आम्ही काल Republican Party of India Badlapur शहराच्या वतीने नगरपालिकेसाठी अ, पत्रक दिलेलं आहे. अ, या पत्रकामध्ये आम्ही म्हणजे मागणी केलेली आहे की जो पांचलची संस्था आहे त्याचा ठेका रद्द करण्यात यावा, कारण अ, कामगारांची अ, ही संघटना पिलवणूक करत असून कामगारांची पिलवणी कर, क- करत असून त्यांना योग्य तो मोबा मोबदला देत नाही. अशा तऱ्हेने माझ्याकडे पण लेखी तक्रारी आहेत, अर्ज आहेत आलेले दोन वर्षापूर्वीचे. दोन वर्षापासून अं, गेल्या दोन वर्षापूर्वी पण मी सव्वीस जानेवारी रोजी उपोषणाचा अर्ज दिला होता, तेव्हा कुठे एक सात आठ लोकांना त्यांना कामावर घेण्यात आलं.
तू इकडे ये ना.
अशा प्रकारे या नगरपालिकेचे अं, अधिकारी आणि अं, ठेकेदार यांच्या चाललेल्या संगमताने हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि आमची एक मागणी आहे की भूषण भालेराव यांना लवकरात लवकर
न्याय मिळावा आणि न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही.
न्याय मिळावा आणि कामावर घ्यावा, कामावर घेण्यात यावा.
न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही.